नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
मार्च महिन्यामध्ये केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 53 टक्क्यावरून 55% करण्यात आला. महत्त्वाचे म्हणजे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा वाढवण्यात आलेला महागाई भत्ता जानेवारी 2025 पासून लागू करण्यात आला. दरम्यान केंद्रातील सरकारने घेतलेल्या या निर्णयानंतर देशातील विविध राज्यांमधील राज्य सरकारने देखील तेथील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्त्यामध्ये वाढ केली. यामध्ये तेलंगणा, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात, उत्तर प्रदेश, सिक्कीम अशा राज्यांचा समावेश आहे. या राज्यामधील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्र शासनाच्या धर्तीवर 2 टक्क्यांनी वाढवण्यात आला असून यामुळे संबंधित राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे येत्या काही दिवसांनी आपल्या महाराष्ट्रातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा सुधारित केला जाणार असून या निर्णयाचा देखील राज्यातील अनेक कर्मचाऱ्यांना फायदा होईल अशी आशा आहे. दरम्यान
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.